रोज बघतो, जेव्हा एखादं लग्न होतं, त्या लग्नानंतर काय करतो सगळेजण आपण? मॅरेज सर्टिफिकेट काढतो. कुठून काढतो आपण? रजिस्टर ऑफिसमधनं, पालिकेकडनं, मॅरेज रजिस्टरकडनं काढतो, बरोबर? हे का काढतो आपण? कायद्याने आहे, बरोबर ना? म्हणून आपण सगळेजण कायदा पाळतो. आणि मला सांगा, हा जो निकाहनामा, तथाकथित निकाहनामा आहे, हा कुठल्या मॅरेज सर्टिफिकेट ऑफिसमधून निघालेला आहे, हे सांगणं पोलिसांचं काम आहे की नाही? त्या प्रश्नाचं उत्तर घ्यायला आम्ही आलो. ठीक आहे. अजून एक दुसरा मुद्दा, निकाहनामा कधी होतो? जेव्हा मुलगा आणि मुलगी हे मुस्लिम धर्माचे असतात. आता मुलीचे आई वडील, मुलीचे बहीण सगळेजण इथे आहेत. मुलगी हिंदू धर्मीय आहे. जर निकाहनामा झालाय, याचा अर्थ असा समजला जातो की मुलीचं धर्मांतरण मुस्लिम धर्मामध्ये झालेलं आहे. बरं, आता धर्मांतरण पण करायचं असेल तर कायदेशीर कायद्यानुसार गॅजेटमध्ये त्याची नोंदणी करायला लागते, धर्म बदलायचा असेल तर. मग जर निकाहनामा करताना जर त्या मुलीचा धर्म बदललेला असेल तर त्या गॅजेटची कॉपी आम्हाला मिळायला हवी की नाही? अशी गॅजेटची कॉपी पोलिसांनी बघितली का? त्या मुलीला त्या मुलाबरोबर जाण्याच्या अगोदर ती गॅजेटची कॉपी बघितली का? मग जर हिंदू धर्मातनं ते मुस्लिम धर्मात जर तिथं रूपांतर झालंय, तर असं धर्मांतरण जे कोणी केलेत अशा आरोपींवर कारवाई झाली पाहिजे का नाही? अशा धर्मांतरण करणारे जे कोणी लोक आहेत त्यांना अटक झाली पाहिजे का नाही? आणि अशा पद्धतीने जे काय तथाकथित बोगस निकाहनामा करतात, असे निकाहनामा करणारे जे कोणी आहेत त्यांना पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलवून अटक केली पाहिजे का नाही? आणि जर असे निकाहनामे करणाऱ्या लोकांवर कारवाई झाली नाही तर आज आपल्या एका घरातनं गेली आहे, उद्या आपल्या सगळ्यांच्या घरातनं हे मुली न्यायला कमी पडतील का? त्याच्यामुळे असे निकाहनामा करणारे आणि असे धर्म परिवर्तन बेकायदेशीर करणारे ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की नाही? संविधान फक्त आपण पाळायचं का? संविधान बचाव म्हणून आंदोलन कोण करतात? बरोबर की नाही? मग मला सांगा, संविधान जे पाळत नाहीत त्यांच्यावर पोलिसांनी फक्त आयपीसी फक्त आपल्यावरच आहे का? आयपीसी त्यांना लागू होत नाही का? होतो ना? हा? त्याच्यामुळे पोलिसांनी या कायदेशीर गोष्टींचे आणि कायदेशीर प्रश्नांचे कायदेशीरपणे आम्हाला उत्तरं द्यावीत, मग आम्ही विचार करू.